Rajapur, Lanja, Sakharpa या जनतेने मला निवडून दिलं आहे, त्याच्यामुळे मी त्यांचे सर्वप्रथम आभार मानतो. त्यांनी हा विकासाला मत दिले, म्हणजेच धनुष्यबाणाला महायुतीला मत दिले आणि मागच्या काळामध्ये रखडलेली कामं मी पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध आहे. जर विजन हे विकासाचं असेल, त्याच्यामध्ये शैक्षणिक, आरोग्य, त्याचप्रमाणे कला, क्रीडा, सांस्कृतिक, बेरोजगारी, बरेचसे महिला सक्षमीकरण आहे किंवा महिलांची सुरक्षा आहे, पर्यटन, या बऱ्याच बाबींमध्ये मी काम करेन.
मतदारांनी यंदा तुम्हाला चांगला कौल दिलेला आहे. मतदारांचे बद्दल काय आभार व्यक्त कराल?
सर्वप्रथम मी मतदारांचेच आभार मानले आणि मतदारांनी दाखवलेला विश्वास हा मी त्यांचा विश्वासास पात्र ठरणार.